हॅलो फ्रेंड शंकर पोळजी आमच्या गोया खातीर आयज वॉट्सॅपाचेर फेसबुकाचेर मनोहर पर्रिकरचे पोस्ट पहिले विचार येयलो एक बरीशी कविता बरोवपाची कविता बरोवन काडली आता तुमकां वाचून दाखयतलो खुबशे लिडर असतात जे बरे काम करतात वायटूय काम करतात बरें काम करीत ज्यांचा उगडास येता आतां तुम्ही म्हटले तू तुम पर्रिकर कित्याक सपोर्ट करता तू एक, एक एक्टिविस्ट हा पर्रिकर सपोर्ट करीना पूण तेका हांव रिस्पेक्ट दिता कुठ्ठाळच्या पुला खातीर कोळशाच्या स्टेटमेंटा खातीर पणजेच्या अटल सेतू खातीर आमोणेच्या ब्रिजा खातीर असले बरे वावर तो करून गेलो आणि जे कोणी बरं केला बरें बरे, बरे जाय वायट केला त्याचे व्हाट उलव जाय थोडे गोष्टी त्याने चुकीच्या केल्यात कळून आमी पयलीं उलयत कितें पण आयज तेचो जो दीस खातीर त्याच्या उलोवया कितें कोण दुल्ले घडयेचो ना कोण डुल्ले घडयेचो ना काँग्रेसीन त्या टायमार कारनामे केले म्हणून लोकांनी बी जे पी का आणि बी जे पी ते करता काँग्रेसीन त्या टायमार कारनामे केले म्हणून बी जे पी घडले आणि आज बी जे पी तेच करता कितें इत ती बी जे पी ज्यांच्यानी बत्तीस हजार कोटीचो स्कॅम झाला म्हणून दिगंबराचेर आरोप घातलेला आणि आज तोच दिगंबर या बी जे पीन असा म्हटलं राजकारण आमच्या गोयात कितले बुरशे असं आम्ही पोवता किती ते असूनही सगळ्या दवरया आयज तो उलोवपाचो दीस न्हू सो आज आम्ही मनोहर उलोवया ओके कवितेचे नाव जावन आसा मनोहर पर्रिकर कवितेचे नाव आसा मनोहर पर्रीकर मनोहर पर्रीकर बरो लिडर झाला गोयचं सीएम जालो भारताचो डिफेन्स मिनिस्टर जालो या गोया खातीर तेणें बरो वावर केलो या गोया खातीर तेणें बरो वावर केलो कोण ते तेका बरो म्हणटा कोण ते वायट म्हणटा गोंयांत कितलेशे पूल जाय असले ते बांधले म्हणून हांव त्या बरो म्हणटा गोयात कितलेशे पूल जाय आसलेले लोकांक वचपाक त्रास जाताले ते बांधले म्हूण हांव त्या बरो म्हणत भारतीय जनता पार्टी घडोव पार्टी वयर काडपाक तेचो आणि श्रीपादाचो मोलाचो वाटो असा आज प्रमोद जे सूख भोगता तेका पर्रिकर आशिर्वाद असा आयज प्रमोद जे सूख भोगता तेका पर्रिकर आशिर्वाद असा जाय आसलें बरे आयज आज कडेन जायना तें पणजेन तेणें बरे डॅव्हलपमेंट केले पणजी पूल तेणे बांधले आमोणे साखळेच्या लोकां लोकांचे पूल बांदून येवप वचप सुरळीत केले असे कितलेशे पूल तेणे बांधले आमोणेचे जे लोक म्हपशेच्या पणजे येताले तेंका तो पूल बांदून तेणी त्यांचे येवप वचप सुरळीत केले सिंग राणे सुद्धा कितली वर्षा ट्रॅव्हल थंयच्यान पूण पण तो पूल बांदपाचो विचार ना मनोहर पर्रीकर सत्तेचे तो आमोणेचा पूल बांदून घेतलो त्याचं एक व्हिडिओ व्हायरल जाता कोळसो डबल ट्रेकिंग तो नाका म्हणटा गोयात तेची गरज ना म्हणटा ह्या एक वाक्याक हांव तेका बरो म्हणता कोळश्याचे ते आपलो निषेध जाहीर केल्लो डबल आपलो निषेध जाहीर केल्लो तरी पण आयचो सरकार जबरदस्तीन कोळसो हँडल करता इल्लिगल कोळसो आणि डबल ट्रेकिंग सोदता कोळश्या खातीर त्या डबल ट्रेकिंग कोळश्याक नाका म्हणटालो सगळ्यांचे मुस्के आवळून त्याणे धरले सगळे राजकारण्याचे फायली तेणी तयार केले त्या फायलींचे राजकारण केले कितलेचशे राजकारण्यांक जाम केले त्याने खूप जणांच्या फायली तयार करून दवरलेले करप्शनाचे आणि त्या फायलींचेरूच त्याने राजकारण केले बरं राजकारणपटू परिकराक सगळे भियाताले भाई भाई म्हणून फाटल्यान फुडल्यान नाचताले कितलेचशे राजकारणी त्याने तयार केले कितलेच जणांना काबार केले राजकारणी तयारूय केले आणि कितलेशे जणांना काबारूय केले मुरगावांना आम्ही दही हंडी करतात चीफ गेस्ट म्हणून कोणाक वर्सान वर्स आफयतात पर्रिकर ऑपोजिशन लिडर असं आफोवपाचो ठराव घेतलो शर्मद रायतकरां सांगून आफयलो त्या ते दिसा त्याची गाडी मोडलेली तरी पूण तो मारुती एट हंड्रेड घेऊन येलो मडगावच्या शर्मद रायतूरकाराक कॉन्टेक्ट केलो आणि कॉन्टॅक्ट करून तेका आफयलो म्हणपाक लागलो गाडी मडल्या रे आयज येऊक मेळचे ना तरी पण ट्राय करता तरी पण तो मारुती एट हंड्रेड घेऊन आमच्या मरगावांत त्या दही हंडी येयलो म्हूण आज मुरगांवचे लोक सुद्धा उगडास काढतात त्या दही हंडीचो मनोहर पर्रीकर चीफ गेस्ट म्हूण आमच्या दही हंडी आयच्या दिसा तेचो उगडास येलो खरेंच पर्रीकर बरे काम करून गेलो अटल सेतू जुवारी पूल आमोणे पूल आमकां देऊन गेलो हे त्याने डेवलोपमेंट जे केला पणजेचे डेवलोपमेंट जे केला ते सदांच उगडास उरतले आई ही कविता तेका एक श्रद्धांजली दिली हांवें देव बरे करूं।